जिजामाता बहुउद्देशीय संस्था शेटफळ संचलित योद्धा करिअर अकॅडमी जेऊरवाडी यांच्या नव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सैन्य व पोलीस भरतीपूर्व सराव परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दौंड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राचे पोलीस निरीक्षक प्रफुल्ल खडतकर, हिरामण बनकर, अमित राजे याबरोबरच मुंबई महापौर केसरी विजय गुटाळ, जेऊरवाडीचे सरपंच अण्णासाहेब निमगिरे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यश कल्याणी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष गणेशभाऊ करे पाटील होते. यावेळी बोलताना करे पाटील म्हणाले की योद्धा करिअर अकॅडमीच्या माध्यमातून नाईक नवरे बंधूंनी अनेक होतकरू तरुणांना मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. सैन्य व पोलीस दलातील नोकरी हे नोकरी नसते, तर ती देशसेवा असते आणि अशी देशसेवा करणारी फौज तयार करण्याचे काम हे अकॅडमीमधून होत आहे, याचा निश्चितच अभिमान वाटतो. पोलीस निरीक्षक खडतकर साहेब म्हणाले की ग्रामीण भागातील मुलांमध्ये टॅलेंट आहे, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याने त्याचा उपयोग होत नाही. पोलीस व सैन्य दलामध्ये सुदृढ, चपळ, मेहनती तरुणांची गरज आहे. प्रचलित भरती प्रक्रियेची योग्य माहिती नसल्याने अनेक होतकरू तरुणांना संधी मिळत नाही. यासाठी पोलीस व सैन्य दलातील निवृत्त अधिकाऱ्यांना आपल्या परिसरातील नवीन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले पाहिजे. यावेळी योद्धा करिअर मार्गदर्शन केंद्राच्या वतीने नव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सैन्य व पोलीस भरतीपूर्व सराव परीक्षेत सोलापूरसह विविध जिल्ह्यांच्या चारशे अडुसष्ट तरुण मुलामुलींनी भाग घेतला होता. त्यामध्ये लेखी परीक्षा, धावणे व गोळाफेक यामध्ये प्रथम तीन क्रमांक मिळालेल्या विद्यार्थ्यांचा रोख बक्षीस व भेटवस्तू देऊन सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक हिरामण बनकर, सुनील ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक अमित राजे, भारतीय सैन्य दलातील चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अकॅडमीचे मार्गदर्शक सुभेदार मेजर विलास नाईक नवरे यांनी विद्यार्थ्यांना आपल्या आईवडिलांनी घेतलेल्या कष्टाची जाणीव ठेवण्याचे आवाहन केले. शिक्षण केंद्रातील विद्यार्थ्यांनी लेझिम व लाठीकाठी प्रशिक्षणाचे प्रात्यक्षिक सादर केले. त्याला उपस्थितांमधून मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी सर्व सोयी सुविधायुक्त आधुनिक अभ्यासिकेचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव नाईक नवरे यांनी केले, तर आभार नवनाथ नाईक नवरे यांनी मानले.